हे आपलं पंढरपूर, जे मी तुम्हाला थोडक्यात पूर्ण दाखवायचा प्रयत्न करणार आहे. म्हणून सकाळी घरापासून ते मोहोळपर्यंत एस टीने प्रवास केला. तर ही आपली लालपरी, हिची ही अवस्था बघा. असा पार्ट नव्हता जो वाजतच नव्हता. हे लालपरीचं संगीत ऐकून माझं सिस्टम हँग व्हायचं म्हणलं, म्हणून तिथनं पुढे गाडीवर प्रवास केला आणि आलो पंढरपुरात. ही पंढरपूरचं काळीज आणि वारकरी संप्रदायाचं वैकुंठ, आपली चंद्रभागा. पांडुरंगाच्या दर्शनाला जायच्या आधी आपल्याला हे छोटं मंदिर लागतंय आणि ही जी गर्दी दिसते आहे, हा मार्ग आहे आपल्या संत नामदेवाच्या पायरीकडे जायचा. तिथून पुढेच पांडुरंगाच्या दर्शनाला जाता येते. त्याच्या आधी म्हणलं आपण हे जे छोटं मंदिर दिसतंय ह्याला पूर्ण प्रदक्षिणा मारून घ्यावी. प्रदक्षिणा मारून सगळ्यांबरोबर मी पण पाया पडतो. तोपर्यंत तुम्ही ह्याच्यावरती लिहिलेली जी पाटी आहे ती पाटी वाचा. जोपर्यंत आपल्या कपाळाला असा गंध लागत नाही अरे तोपर्यंत आपल्याला पंढरपूरमध्ये आल्यासारखं वाटतच नाही. ह्या भाऊनं गंध लावला आणि गंधाचं द्या की शंभर रुपये म्हणला. मी म्हणलं अरे ही थोबाड तुला काय अमेरिके बिमेरिकेचं वाटायला काय का नवीन बिवीन आहे मी. तर लगेचच या फुलवाल्या काकाने हाक मारून घेतली, माऊली या म्हण इकडं, चपल्या सोडा इथं. आता चपल्याचा विषय म्हणल्यावर आपण काय मागं पुढे सरकवतोय वय. देवळात सगळ्याची गॅरंटी भेटेल, पण एकदा चप्पल सोडल्यावर ती परत भेटेल याची काय गॅरंटी नसती. आला असेल तुम्हाला बी कधी मध्ये अनुभव, आला का नाही कमेंटमध्ये सांगा एकदा. चला म्हणलं बरं झालं चपलेचं तर टेन्शन गेलं, पण काकाने इकडं फुलहार देऊन पैशाला जाम बुका लावला बरं का. तर ही आहे थोर संत नामदेव पायरी. ह्या नामदेव पायरीचं दर्शन घेऊनच आपल्याला पांडुरंगाचं दर्शन होतं. आता आम्हाला बराच वेळ झाला होता, त्यामुळं आम्ही नामदेव पायरीचं दर्शन घ्यायचं ठरवलं, कारण गर्दी भरपूर होती. आपल्याला घरी जाऊन अजून म्हशीच्या धारा पण काढायच्या होत्या. त्यासाठी आम्ही आणलेले हारतुरं इथंच नामदेव पायरीला ठेवून दर्शन घेतलं. पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं इतकं सोपं नाही ग माय, त्याच्यासाठी असं लांबलचक रांगेला थांबायची तयारी ठेवावं लागते. तेव्हा कुठं जाऊन सावळ्या श्रीरंगाचं दर्शन होतंय.
आपल्या सावळ्या श्रीरंगाच्या दर्शनासाठी लोक देशोविदेशातून पंढरीला येते ती आणि जाताना काहीतरी नेतेली या आशेने खोललेली ही छोटी छोटी लहान लहान दुकानं किती छान वाटते ती बघा. असंच लक्ष गेलं माझं या आजीबाईकडं. हे बसले ते पेरू आणि बोरं विकत. आजीबाईला म्हणलं, अहो आजीबाई पेरू जरा जमवून द्या. आजीबाई म्हणल्या तीस रुपयाला एक, कोणता बी घ्या. आता घरी पेरूचं झाड असून सुद्धा असं विकत घेऊन खायची मजाच लई वेगळी असती. आत्ताची लेकरं मोबाईलनं पाक येडी झाली ती, त्यांना काय खेळण्यातला इंटरेस्टच राहिला नाही. तरीसुद्धा म्हणलं पंढरीला आला काय घेऊन जायचं नाही असं कधी होईल का, म्हणून घेतला बाहुरा. तर ह्या काकूने डायरेक्ट हातावरच फिरवून दाखवला. चालतंय द्या म्हणलं एक. लेकरांना घेऊन बाहुरा आम्ही केला आता चंद्रभागा नदीचा दौरा आणि आलोय आम्ही नदीच्या पात्रामध्ये. मिशावर असा ताव हाणून जरा केसाची सेटिंग लावून घेतली आणि मित्राला म्हणलं जरा घे आपला स्लो मोशनमध्ये व्हिडिओ, म्हणजे टाकायला येते मला यूट्यूबवर. व्हिडिओ काढायचा नाद व नाद, बाकी काय नाही. पण तुम्ही बी कधीतरी आला असाल की पंढरपूरला आला असाल तर चंद्रभागेचं कधी दर्शन घेतलं आहे का? घेतलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ही आहे आपली चंद्रभागा. आता फुल नाही दाखवू शकत मी, कारण आपला कॅमेरा लहान आहे. एवढ्या सगळ्या धावपळीत तुमच्या यूट्यूबरला लागले होते भुका. मित्राला म्हणलं चल गाडी वडकडला आपण करू नाश्ता. ही लाल पर्या बघितली आणि सकाळचा साऊंड आठवला मला. बोर्ड दिसाय जितका भारी होता तितकीच कडक मिसळ पण होती. मग काय मिसळवर हाणला की ताव आणि घेतला कडक कडक चहा, कारण चहा के बिना आपली जिंदगी अधुरी है. काय म्हणता? आता ह्या सगळ्यात बघत बघत भलताच अंधार झाला. आता पंढरपूरपासून मोहोळपर्यंत लवकर जायचं होतं, कारण मोहोळमधून घराकडे यायला मुक्कामी एस टी एकच असती. ती जर हुकली तर मी बसलो मोहोळमध्येच. टाकून हनुमान घेर आलो बुंगा फाईट आणि झालं वातावरण एकदम टाईट. एस टी स्टँडवर येऊन असं एस टीत बसलो नाही तोपर्यंत लगेच एस टी हल्ली. भावा ह्याला म्हणायचं लक. खिडकीतून मी काय मग येण्या जाणाऱ्या गाड्या बघत बसलो. आता म्हणलं कंडक्टर कधी येतील ते येतील, आल्यावर तिकीट काढू. कंडक्टर साहेबांनी तिकीट काढलं. हे बघा आमचं मोहोळ ते नरखेड पंचवीस रुपये तिकीट झाले. तर खरंच मित्रांनो यावेळेस माफ करा, पांडुरंगाचं मुखदर्शन मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की दाखवेन. तोपर्यंत हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.